कोण? पार्सल. आईला यांची ना रोज एक एक पार्सल येत असतात. काय करतात कोण? तुम्हाला ना आता इथे कामालाच ठेवतो. रोज तुमच्या आपल्या इथे चक्कर असतेच की. काय या बायका ना काय शॉपिंग करतात ईश्वर जाणे. रोज काहीतरी आहे आपलं, काहीतरी येतच असतो. Online shopping, online shopping.
काय झालं ग? का बडबडतो एवढा तो?
काय विचारू नको, रोजच आहे, सोडून दे.
बडबड काय बडबड, तुमच्या आपल्या शॉपिंगने पोट भरायचं कधी आहे? काय बडबड बडबड काय? अगं सुजाता, काय चाललंय काय हे? आठवड्यातून तो दोनदा तो माणूस इथे काहीतरी ऑनलाईन शॉपिंगचं पार्सल घेऊन येतो. तुमची पोटं भरायची कधी?
अरे, ऑनलाईन शॉपिंगला आता पर्याय नाहीये. It's just convenient, it's okay.
म्हणून म्हणून तर रोज करायचं.
थांब तू बस इकडे, मी सांगते तुला.
तू काय सांगतेस मला आता?
अरे ते लागतं आम्हाला, वेगळी वेगळी फंक्शन असतात, लोक बघतात ना.
कशाला? <laughs> लोक बघतात. या जशा काय दीपिका पडुकोण लागून गेल्या की लोकांना यांच्याकडे लगेच बघायला.
हम्म. सुजाता, परवाचीच मजा सांगायला.
मग काय तर.
त्या फंक्शन मध्ये माझ्या मैत्रिणीने मला विचारलं ना, अगं ही साडी तर तू गेल्या फंक्शनला नेसली होतीस, परत रिपीट केलीस, मग काय राहिलं आमचं?
काय?
हं? आणि त्यातून ना मला रोज छान नवीन कपडे घालून बसायला आवडतं. बाहेर जा नाही तर घरात बसा, फ्रेश वाटलं पाहिजे.
हम्म. <laughs> खरं म्हणजे ना तू टाटा, बिर्ला, अंबानी यांच्याकडेच लग्न करून जायला हवं होतंस, चुकून आमच्याकडे आलीस.
एवढं काही नाही हा, दोन अडीच हजार तर होतात फक्त खर्च, त्यात काय एवढं?
हा. काय? दोन अडीच हजार कमी आहेत?
अरे
आणि दोन अडीच हजार आता ओके आहेत. तसेच आहेत रेट्स, काही चांगलं घ्यायला गेलास तू तर.
अगं तुम्हाला I T वाल्यांना दोन अडीच हजार काही वाटत नाही. आम्ही रिटायर माणसं आहोत. दोन अडीच हजार म्हणजे जास्त आहे ते.
हे जास्ती आहे.
बघा कमी आहे.
थांब जरा, दाखवते तुला.
ती कुठे निघाली आता?
नाही, मला ह्याचा हिशोब दाखवू दे ना. थांब जरा.
तू काय दाखवते?
ह्याला ना ह्याचे हिशोब आता दाखवते ना मी, बरोबर. माझे हिशोब दाखवतोय का कपड्यांचे? आता ह्याचे
आता ही बाटल्या कशाला काढते सकाळी सकाळी?
थांब ना, तुलाही तुझा हिशोब दाखवतेच की. हं? ही एक, ही दोन, ही तीन, हं? हे चार हजार, हे चार हजार, ह्या कमी पडल्या तर म्हणून आणखीन ही एक आणली, ह्याचे अडीच हजार. मग हा खर्च किती झाला आता? झाला ना साडे दहा हजार तर झाले. माझे अडीच हजाराला जास्ती वाटतंय. हे एवढ्यावर थांबत नाही, ह्यांच्या कुकड्या असतात, ह्यांचे चकडे असतात. हा सगळा हिशोब दर महिन्याचा आम्ही काढतो का तुमचा हिशोब? मग आमच्या अडीच हजारासाठी एवढी काय कटकट करायची तुम्ही? हे बरोबर नाहीये तुमचं. आणि परत काय तर ह्याने तुमची तब्येत खराब होते. आम्हाला कसं, आम्ही ते अडीच हजाराचे कपडे घातले की छान वाटतं आम्हाला. मग हा फरक आहे ना, हिशोबात पण फरक आहे आणि वागण्यात पण आणि वाटण्यात पण. कळलं?
बाबा चुकलो, भरा आता एक एक पेग. आता काय.
ठेव. ठेवते.
नमस्कार.
नमस्कार.
घरोघरी मातीच्या चुली,
प्रपंच तुमचा आमचा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील.
Cafe Laughter.
Laughter. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.